ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ पोलीस स्टेशनच्या वतीनं पत्रकारांचा केला सत्कार. पत्रकार दिनाचे औचित्य साधून शिरोळ शहरातील पत्रकारांचा पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांच्यामुळे समाजातील दीनदुबळ्या घटकांना न्याय मिळतो आणि कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यातही पत्रकारांचे योगदान असते. पोलीस प्रशासन आणि जनतेचा दुवा म्हणूनही पत्रकारांचे मोलाचे योगदान आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न करता समाजातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकार पुढाकार घेत असतात. समाजातील चांगल्या घटकांना प्रसिद्धी आणि वाईट प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी पत्रकार प्रयत्नशील असतात. यामुळे पत्रकार दिनाचं औचित्य साधून शिरोळ पोलीस स्टेशनच्या वतीनं पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिरोळ तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब कांबळे, शिरोळ शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष DR Patil, reporters welfare असोसिएशनचे तालुका अध्यक्ष महेश पवार, ज्येष्ठ पत्रकार सुनील इनामदार, पत्रकार बाळासाहेब माळी, डॉक्टर दगडू माने, चंद्रकांत भाट, आनंदा शिंगे, संभाजी जाधव, सुरेश कांबळे, संदीप इंगळे आदी पत्रकार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.